नमस्कार आदरणीय मंच आणि माझ्या प्रिय विक्रम मेडेनी कवितेचा शिक्षक आहे माझी मायबोली मराठी नाळ भाषेची सुगळ आली गोड गर्भ संस्कारात कर्ण मधुर गोडवा असभिन लक्षास job and सुरली गर्भ संस्कार जय जय जागो जागी शहरात हुकुमत मराठीची जागो जागी शहरात नाळ भाषेशी जुळली गोळ गर्भ संस्कारात नाळ भाषेशी जुळली गोड गर्भ संस्कारात कर्ण मधुर थोडवा असा भीम chegas. É